श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, अगदी सुरुवातीलाच वर्षभरात जे सणवार येतात त्याच्या सर्वात पहिला सण जो असतो तो मकर संक्रांती. 14 किंवा 15 जानेवारीला हा साधारणतः येत असतो. आता यावर्षी जो हा महत्त्वाचा सण आहे तो 14 जानेवारीला आहे आणि त्याचंच नाव म्हणजेच मकर संक्रांती, जो पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो साजरा केला जातो. साधारणपणे 14 किंवा 15 जानेवारीला हा सण आणि शेती, सुगीचा हंगाम, दानधर्म आणि सकारात्मकता जे आहे त्याचं प्रतीक मानला जाणारा हा सण, ज्यामध्ये तीळ, गूळ आणि नवीन धान्याचा वापर केला जातो आणि पतंग उडवणे आणि लोहडी, तिळाच्या पदार्थांची वाटणे यासारख्या परंपरा नक्कीच या सणाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. तर जो शुभ दिवस आणि शुभ सण आणि समृद्धीचं प्रतीक मानणारा हा सण, या मकर संक्रांतीचं जे महत्त्व आहे ते पाहायचं म्हटलं तर सूर्याचं जे संक्रमण आहे, जे व सूर्य दक्षिणायन सोडून उत्तरायणामध्ये प्रवेश करतो आणि ज्यामुळे दिवस जो आहे तो मोठा होतो आणि रात्र लहान होते, हा शुभ काळ मानला जातो. शेती आणि सुगीचे दिवस साधारणतः हे असतात आणि यामध्ये जिथं नवीन पिकांची कापणी होते, त्यामुळे नवीन धान्य जसे गहू, हरभरे जे आहेत ते तीळ हे नक्कीच या सणाच्या माध्यमामध्ये वापरले जातात. दान आणि स्नान यामध्ये याचं खूप महत्त्व आहे. ज्या दिवशी स्नान करणं, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि पितरांसाठी तर्पण करणं हे महत्त्वाचं मानलं जातं. असा हा मकर संक्रांतीचा सण आणि याची जी परंपरा आहे, चालीरीती आहे, या खूप महत्त्वाच्या आहेत. तिळगुळ वाटणं झालं किंवा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची जी प्रथा आहे ती खूप महत्त्वाची आहे. कारण या दिवशी रात्र मोठी असते आणि काळे कपडे जे आहेत ते रात्र संपल्याचं आणि दिवस सुरुवात झाल्याचं प्रतीक मानतात लोक. आणि पतंग उडवणं हे देखील या दिवशी आनंद म्हणून साजरा करण्याचे एक प्रतीक आहे. त्याच्यानंतर वाण देणं, स्त्रिया नवीन जे धान्य आहे त्याचं वाण हे सुगड वापरून एकमेकांना देत असतात. तर अशा प्रकारे हा मकर संक्रांतीचा सण यावर्षी 14 जानेवारी 2026 रोजी आहे आणि आपण सर्वांनी या सणाचा आनंद साजरा करूया. आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. आणि या मकर संक्रांतीचा, या सुगीच्या हंगामाचा जो आनंद आहे तो आनंद नक्कीच घ्या आणि सूर्याला आणि निसर्गाला धन्यवाद देण्यासाठी हा सण आपण नक्कीच साजरा करूया. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.